अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच उद्या उद्या आहे आषाढी अमावस्या, ज्याला आपण गतहरी अमावस्या, दीप अमावस्या, दर्श अमावस्या असं सुद्धा ह्या बऱ्याच नावांनी ओळखलं जातो. गतहरी म्हणजे काय? गत म्हणजे जे होऊन गेलेलं आहे, जे करून झालेलं आहे किंवा जो काही त्रास आहे, जे काही खाल्लं आहे त्याचं हरण व्हावं. म्हणजेच काय की आपण परमेश्वराला एक वचन देतो की मी जे काही केलं आहे, माझ्या आयुष्यात जे काही चाललं आहे वाईट, किंवा माझ्या आयुष्यात मी जे काही खाल्लं आहे, मग ते मांसाहार, मद्यपान, धूम्रपान याचा तर मी हरण म्हणजे हे आता संपू दे, हे संपणार आहे, किंवा हा जो काही माझा त्रास आहे हा संपणार आहे, जे मी खाल्लं आहे त्याचा मी त्याग करत आहे. तर या नावाने म्हणजे ह्या त्या गतहरीचा अर्थ आहे. पण बऱ्याच लोक त्याचा अपभ्रम करतात. पण मला माहिती आहे की आता लोकांना समजायला लागलं आहे आणि गुरुवार असल्यामुळे, गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपण जास्तीत जास्त सेवा आणि उपाय करणार आहोत. खरं तर अमावस्या हा दिवस अतिशय पवित्र मानला गेला आहे आणि त्यातल्या त्यात पुष्य नक्षत्र आल्यामुळे तर सोन्याहून पिवळं. पण तुम्हाला माहिती आहे का की अमावस्या एका विशिष्ट गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे किंवा महत्त्वाचा आहे, ते म्हणजे पितरांच्या सेवेसाठी. होय, आपल्याला माहिती असेल किंवा नसेल तर आषाढी अमावस्येला असं म्हणतात की पितृदेव, आपले जे कोणी काही पितर आहे दिवंगत गेलेले आहे, ते पितृलोकातून या पृथ्वीवर येण्यासाठी निघतात. होय, आषाढी अमावस्येला ते पितृलोकातून त्यांचा प्रवास सुरू होतो <coughs> पृथ्वीवर येण्यासाठी. आणि जेव्हा हे पितृपक्ष असतात तेव्हा ते पितृपक्षामध्ये आपल्याकडनं सेवा करून घेतात आणि सर्व पितृ अमावस्येला पितृलोकात जाण्यासाठी तयार होतात. तर आता त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे. उद्या ते पितृलोकातून आपल्याकडे येण्यासाठी मार्गस्थ होणार आहे. त्यांच्यासाठी कृतज्ञता, पितरांकडनं कधी काही मागायचं नाही, जे काही दिलं आहे त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, ग्रॅटिट्यूडसाठी आपल्याला उद्या काही सेवा करायची आहे. आणि खरं तर हे प्रत्येक अमावस्येला केली पाहिजे. आता ती सेवा कुठली आहे ते आपण बघूया. सगळ्यात आधी बऱ्याच वेळा अशा प्रश्न येतात, होय, सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य दिल्यावर जेव्हा आपण देवपूजा करायला जातो ना, त्याच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. होय, आधी परमेश्वराची उपासना करण्याच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. मग ती कुठली करायची तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती स्तोत्रम आहे. खूप सुंदर सेवा आहे ती. ती तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, खाली आसन घ्यायचं. लक्षात ठेवा, पितरांचं आसन हे वेगळं असतं आणि आपल्या देवपूजेचं आसन हे वेगळं असतं. कुठलं पण एक आसन फक्त पितरांच्या सेवेसाठी असावं. ते तुम्ही आसन अंथरायचं, त्याच्यावर तुम्ही बसायचं.
डोक्यावर पदर नाहीतर ओढणी वगैरे असू द्या. आणि ती पितरां आणि बघा पितरांची सेवा करताना नाईट किंवा गाऊन अशा काही ड्रेस घालायचे नाही, प्रॉपर पंजाबी ड्रेस घालायचा किंवा पॅन्ट पॅन्ट कुर्ता घातला तरी चालतो, फक्त डोक्यावरनं पदर घ्यावा म्हणजे ओढणी घ्यावी. हे केल्यावर दक्षिण दिशेला तोंड करायचं, दिवा वगैरे लावायची गरज नाही. दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि छानपैकी एकदाच पितृस्तुती स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. ते पठण करून झाल्यावर बघा ही सेवा सुरू असताना पठण करून झाल्यावर हातपाय धुवायचे आणि नंतर बोलायचे, सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे फक्त ह्या अमावस्येला सेवा करतात त्यांच्यासाठी सांगते. हे झालं पहिलं. दुसरं, तर्पण विधी करायचा असतो. होय, दर अमावस्येला आवर्जून तर्पण विधी करायचा असतो. तर्पण म्हणजे काय, तर पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण केलेला विधी म्हणजेच तर्पण विधी. मग तो तुम्हाला अमावस्येला आवर्जून करावं. महिला तर आपण आपल्या सासरवरनं जेवढं काही घेऊन येतो तर आपण आपले काय म्हणतो ना दोष पण घेऊन येतो. आपल्याला जर पितृदोष असेल तर माहेरचा पण लागतो आणि सासरचा पण लागतो. आणि खरं तर पितृदोष असो किंवा न नसो, एक ग्रॅटिट्यूड, एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. तर मग पितृस्तुती स्तोत्रम <coughs> आणि पितरांना तर्पण विधी करायचा असतो. हे झाल्यावर आता तर्पण विधी केव्हा करता, पितरांची जो काही सेवेचा काळ आहे ना, जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो म्हणजेच काय साडे अकरा, बारा, साडेबारा, एक, दीड पर्यंत तुम्ही पितृतर्पण करू शकता. पण सूर्य जेव्हा डोक्यावर येतो तेव्हा ते बारा वाजलेले असतात. पण आता अगदी बारा वाजता करणं शक्य होत नाही, मी समजू शकते. ताई आम्ही कामावर जातो, मग तुम्हाला तर्पण विधी नाही करता येणार. अगदी तुम्ही सकाळी, मी तुम्हाला काय सांगितलं की पितरांचा जो काही तर्पण विधी आहे हा जेव्हा सूर्य डोक्यावर येतो तेव्हा करायचा असतं. पण अगदी ज्यांना सकाळी कामं असतात, ज्या वर्किंग आहेत, ताई आम्ही करू शकत नाही, तर तुम्ही सकाळी तर्पण विधी करून गेलात तरी चालेल. तर्पण विधी कसा करायचा आपल्या चॅनलवर दिलेला आहे, थोडंसं शोधा, तुम्हाला सापडेल. आता जसं मी तुम्हाला सांगितलं बघा, पितृदेव आपल्या घरात नाही येत कधी, ते आपल्या उंबऱ्यावर बसलेले असतात. आता हे दिवा लावा किंवा काय करा, तर हे काय लगेच तुम्ही करोड करोडपती होणार आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की आता पित्र मार्गस्थ होणार आहे आपल्याकडे येण्यासाठी, तर आपल्या घराच्या उंबऱ्यावर, ताई आमचं भाड्याचं घर आहे तरी करू शकता, मासिक धर्मसूतक विटाळ असेल तर तुम्ही घरात कोणाकडनं तरी ती सेवा करून घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे, त्याला दोन बुडबुडे करायची गरज नाही. एक कणकेचा दिवा घ्या, त्यात हळद किंवा मीठ काहीच टाकायची गरज नाही, साधा कणकेचा दिवा घ्या आणि चौमुखी दिवा लावा. चौमुखी म्हणजे काय, चार दिशेने दिवा येतो, चार ठिकाणी वाती येतात, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर तसा दिवा तुम्हाला लावायचा आहे. कुठे लावायचा, आमच्या घरात उंबरा नाही आहे तरी पण दरवाजाच्या बाहेर लावायचा, उंबऱ्यावर नाही बरं का, दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. पण तो कसा लावायचा, मी माझ्या घरातून जेव्हा बाहेर प्रवेश करते तेव्हा माझी डावी बाजू आणि माझ्या घरात मी प्रवेश करते तेव्हा माझी उजवी बाजू. आता फ्रंट कॅमेरामुळे हे तुम्हाला उलटं वाटतंय, पण माझी डावी बाजू, म्हणजे हा माझा डावा हात आहे आणि हा माझा उजवा हात आहे. तर मी माझ्या घराच्या बाहेर जेव्हा प्रवेश करते तेव्हा माझी डावी बाजू आणि माझ्या घरात मी जेव्हा आत येते तेव्हा माझी उजवी बाजू.
घराच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्याचा स्पर्श डायरेक्ट जमिनीवर होणार नाही याची काळजी घ्यावी. एखादी डिश घ्या, त्याच्यावर तांदूळ टाका, त्याच्यावर तुम्ही दिवा ठेवू शकता आणि तुम्हाला बाहेर ठेवा ठेवायचा आहे. आता ताई सेफ्टी डोअर सेफ्टी डोअरच्या पण बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे. अर्थात तुमचा बंगला असेल तर खूप चांगलं, फ्लॅट असेल तर फ्लॅट सिस्टीममध्ये बऱ्याच वेळा असं होतं की ताई दिवा म्हणजे वारा आला किंवा पाऊस आला अचानक, तर जेवढ्या वेळ तो दिवा तेवत राहील तेवढ्या वेळात तेवावं आणि त्या दिव्यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकावे. तुम्हाला माहिती आहे पितृतर्पण करण्यासाठी सुद्धा काळ्या तिळांचा वापर केला जा जातो. तर त्या दिव्यामध्ये अगदी दोन तीन दाणे काळे तिळाचं तेल टाकावं. जर शक्य असेल तर तिळीचं तेल वापरावं, नाही शक्य तर घरातलं कुठलंही तेल तेल वापरू शकता. <coughs> सॉरी, घरात कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता, हरकत नाही. पण तरी सुद्धा जर तिळीचं तेल असेल तर अतिशय उत्तम. तिळीचं तेल असल्यावर सुद्धा काळं तेल काळा काळे तीळ तुम्ही टाका आणि साधं तेल असल्यावर सुद्धा काळे तीळ टाका. घराच्या बाहेर तुम्हाला तो दिवा लावायचा आणि पितरांना प्रार्थना करायची आहे की तुमचा तुमचा प्रवास तो सुरू झा झालेला आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास खूप जास्त अवघड असतो. जे कोणी गरुड पुराण ऐकत आहे त्यांना ह्या गोष्टी सगळ्या माहिती आहे. तर आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो, तर आपण त्यांच्यासाठी फक्त सेवा करू शकतो, त्यांच्यासाठी काहीतरी दान धर्म करू शकतो की ते बघत असतात, ते सगळं बघत असतात, तुमच्या प्रत्येक गोष्टीवर त्यांचं लक्ष असतं. ते बघत असतात की तू माझ्यासाठी काय करतो. जर मी तुझ्यासाठी अख्खं आयुष्य मी माझं समर्पण केलं आहे, खूप त्याग केला आहे, पैसा कमवला आहे, एवढं सगळं केलं आहे, तर तू माझ्यासाठी काय करतो. म्हणून आषाढी अमावस्येला शक्य असेल तर आवर्जून दान करावं. दान हे कलियुगातील सगळ्यात मोठं काम आहे. दान दान करतानाही गरजूंना दान करायचं असतं. जो ज्याला त्या गोष्टीची गरज आहे अशा व्यक्तीला दान करायचं असतं. मग तुम्ही आता समजा पाऊस चालू आहे तर तुम्ही काळी छत्री दान करू शकता, एखाद्याला घोंगडी किंवा ज्याला आपण ब्लँकेट म्हणतो ते दान करू शकता, किंवा एखाद्याला चप्पल दान करू शकता, वस्त्र दान करू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल. अन्नदान तर खूप सुंदर. अन्नदान की एखादा व्यक्ती एक टाइम जेवेल एवढं त्याला दान करू शकतो, नाहीतर कोरडाशी दा आपल्याकडे मदत करणाऱ्या जर ताई असेल तर त्यांना तुम्ही दान करू शकता. मग तुम्ही कुठले पण तांदूळ घ्या किंवा कुठलं पण डाळ घ्या, ते तुम्ही दान करू शकता. दानाला खूप जास्त महत्त्व आहे. आता <clears throat> जेव्हा तुम्ही पितरांसाठी दिवा लावता तर प्र प्रार्थना पण घराच्या बाहेर बस बसूनच करायची आहे. प्रार्थना तेच करायची आहे की तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि एक एक काय म्हणतो ना आपण का आभार व्यक्त करण्यासाठी तुमचा जो काही प्रवास सुरू झालेला आहे त्याच्यासाठी मी हा तुमचं स्वागत करण्यासाठी किंवा तुमचा जो काही अंधकार आहे तर त्याच्यामध्ये एक प्रकाश मी देण्याचं काम करत आहे, एवढंच तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हिरण्यदान करायचं असतं. होय, दर अमावस्येला गुरुजींना हिरण्यदान करायचं असतं. आता हिरण्यदान म्हणजेच काय बघा, सगळ्यात आधी तर हिरण्यदान कोण घेतं?
हिरण्यदान जे लोक दहाव्याचा कार्यक्रम करतात, जो तेराव्याचा विधी करतात, दहाव्याचा तेराव्याचा विधी करतात, त्यांना हिरण्यदान करायचं असतं. आता तुमच्याकडे जर असे गुरुजी असेल, कारण आजकाल बरेच गुरुजी हिरण्यदान घेत नाही. आता आमच्या केंद्रात पण एक स्पेशली ते बिचारे गुरुजी येतात आणि हिरण्यदान हे तुम्हाला बारा वाजताच करायचं असतं. ज्यांना शक्य होत नाही की नाही ताई आमच्याकडनं शक्य नाही झालं हिरण्यदान करणं, तर त्यांनी एखाद्या गरीबाला खायला दिलं दिलं तरी चा चालेल. हिरण्यदान करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं असतं, <coughs> जे जे तुम्हाला गुरुजींना दान करायचं आहे ते वस्त्र घ्या. सव्वा पावशर पेढे घ्यायचे असतात आणि अकरा रुपये दक्षिणा. बघा, एखाद्याला दान करण्यासाठी पण यथाशक्ती दान करायचे असते आणि अशा गुरुजींना ते दान करायचं असतं. हिरण्यदान गुरुजींनाच करायचं असतं, पण ताई आमच्याकडे गुरुजीच नाही आहे, मग तुम्ही एखाद्या गरीबाला पण दान करू शकता. हिरण्यदान करताना तो त्या पात्रतेचा असावा. काही लोक जर तो तुम्हाला सांगतील की बुवा आम्हाला फोन पे करा आणि पाचशे रुपये करा आणि चारशे रुपये करा, नाही. हिरण्यदान आपल्या स्वमर्जीने करायचं असतं आणि ते अगदी अकरा रुपये एकवीस रुपये स्व इच्छा. एखादा जर व्यक्ती गरीब आहे तर त्याने अकरा रुपयाचं दान, सव्वा पावशर पेढे आणि जे काही ज्याला आपण एक पान जानवं जानवं जोड सगळ्यांना माहिती आहे, तर ते जानवं जोड असं बारा वाजता गुरुजींना दान करायचं असेल. नसेल शक्य तुम्हाला तर एखाद्या गरीबाला दान केलं तरी चालेल, पण हिरण्यदान शक्यतो गुरु गुरुजींनाच करायचं असतं आणि बरेच गुरुजी हिरण्यदान घेत नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगितलं की जे दहाव्या आणि तेराव्याचे विधी करत असतात तेच लोक हिरण्यदान घेतात. पण आजकाल बरेच लोक घेतात, पण आता ते प्रत्येकाचं प्रत्येकाचं आहे, पण आपल्याला दान करण्यासाठी समोर त्या समोरचा व्यक्ती त्याला गरज आहे का, तो त्या पात्रतेचा आहे का की त्याला आपण दान करू शकतो. आणि अगदी दान करत करत असताना स्व इच्छेने दान करायचं असतं. एखाद्याला नाही तुमचं बजेट, एखाद्याला तुम्ही एक एक दोन केळी जरी दान केली तरी चालतं. जेवढं तुमच्याकडे आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करा, पण नक्कीच आषाढी अमावस्येला पितरांची सेवा मात्र विसरायची नाही आहे. आता आपण ह्या दिवशी दीपपूजन सुद्धा करत करत असतो, तर ते दीपपूजन करत असताना आपण जेव्हा मुलांचं औक्षण करत असतो तर तेव्हा रामरक्षेचं पठण करावं. होय, रामरक्षा पठण करायचे असते औक्षण करत असताना. जेव्हा आई मुलाचं औक्षण करते, आई किंवा आजी, काका, मामा, वडील कोण असेल ते, जेव्हा आपण त्या दिव्यांचं औक्षण करत असतो, आता काही ठिकाणी कणकेचे दिवे वापरले जातात. तुमच्याकडे जर कणकेचे दिवे वापरले असेल तर तुम्ही त्याने औक्षण करू शकता, नाही तर साध्या घरातला जो दिवा असेल त्याने पण औक्षण तुम्ही करू शकता. तेलाच्या दिव्याने तुम्हाला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. ताई आमचे मुलं बा बाहेर गावी आहे, मग काय करू शकतो? तो बघा, ज्यांची मुलं बाहेर गावी आहे त्यांनी त्या दिशेला तोंड करून औक्षण करावं की आप मी माझ्या मुलाचं औक्षण केलं आहे या पद्धतीने. आणि ज्यांचे मुलं तिथे अवेलेबल आहे तर नक्कीच त्यांना औक्षण करत असताना रामरक्षा पठण करा. एक ते नऊ ओव्यांपर्यंत रामरक्षा पठण करायचे आहे. ती रामरक्षा पठ पठण करून झाल्यावर ते काही जे काही ताट आहे ते तुम्ही खाली जमिनीवर न ठेवता एका पाटावर ठेवा. त्या व्यक्तीला, त्या मुलाला समोर बसवा आणि फलश्रुती पठण करा. फलश्रुती पठण करत असताना आपल्याला ताट ओवाळायचं नाही आहे. फक्त एक ते नऊ अध्याय एक ते नऊ ओव्यांपर्यंतच तुम्हाला रामरक्षा म्हणायची असते. आता रामरक्षा काय काम करतो? रामरक्षा इतकं सुंदर रचलेलं आहे, कारण या रामरक्षामध्ये प्रभू श्रीरामांना आपण प्रार्थना करत करत असतो, माझे हात, पाय, कान, नाक, डोळे, शरीर, हृदय सगळ्यांना तुम्ही सुखरूप ठेवा. जे रामरक्षाचा अर्थ ज्यांना माहिती आहे, फल फलश्रुती रामरक्षाची का मोठी आहे, कारण आपण आपल्या शरीरातल्या प्र प्रत्येक अवयवासाठी प्रभू श्रीरामांना प्रार्थना केली आहे की माझे आयु म्हणजे मा माझे जे काही अवयव आहे ते तुम्ही सुखरूप ठेवा, ते तुम्ही चांगले ठेवा. म्हणून प्रत्येक आईने, आता ताई मला दोन मुलं आहे, मग काय करायचं बघा, दोन वेळेस मग काय तुम्हाला रा रामरक्षा दोनदा नाही म्हणायची. आता समजा मला दोन मुलं आहेत, तुम्ही काय कराल, शेजारी शेजारी दोघांना बसेल. मग आता समजा असते श्रीरामरक्षा स्तोत्र मंत्र असते बुध कौशिक ऋषी श्री सीता रामचंद्र देवता अनुष्टुप छंदा, या पद्धतीने मी औक्षण करेल. म्हणजे याचं पण होईल आणि आणि तिचं पण होईल. या पद्धतीने तुम्हाला समजलं असेल. नक्कीच सर्वांनी आपल्या मुलांवर मुलांचं औक्षण आवर्जून करावं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.